नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही WhatsAppवर ऑनलाईन असूनसुद्धा दुसऱ्यांना ऑफलाईन कसे दिसाल, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी WhatsAppमध्ये यायचं आहे. WhatsAppमध्ये आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वरती 3 लाईन दिसतील, तर 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, 3 लाईनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे प्रायव्हसीवरती. प्रायव्हसीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं ऑप्शन असेल बघा लास्ट सीन अँड ऑनलाईन, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं बघा लास्ट सीन आहे माय कॉन्टॅक्ट्स आणि ऑनलाईनचं जे आहे ते एव्हरीवन आहे. म्हणजे तुमचं लास्ट सीन माय कॉन्टॅक्ट म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर सेव्ह आहे त्यांना तुमचं लास्ट सीन म्हणजे तुम्ही शेवट कधी WhatsApp बघितलेलं आहे, कधी वापरलं ते त्यांना दिसेल. आणि जर मित्रांनो इथं तुम्ही नो बॉडी केलं तर कोणालाच कळणार नाही तुम्ही WhatsApp कधी बघितलं काय. आणि नंतर मित्रांनो खाली आहे बघा ऑनलाईन. तर मित्रांनो सेम ॲज लास्ट सीन म्हणजे लास्ट सीनसारखं जर तुम्हाला हे करायचं असलं समजा तुम्ही लास्ट सीन नो बॉडी करायचा आणि सेम ॲज लास्ट सीनवरती तुम्हाला एक क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही ऑफलाईन दिसाल, समोरच्याला कळणारसुद्धा नाही तुम्ही ऑनलाईन आहात की ऑफलाईन आहात. तर मित्रांनो, व्हिडिओतून थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.